अ, पेट्रोल अ, संपल्यानंतर कराड नगर परिषदेची बंद करण्यात आलेली बोट आपण पाहू शकता की इकडे गर्दी झाल्यानंतर अचानकपणे पेट्रोल संपलेलं आहे. त्यामुळे जी बोट आहे ती आहे त्या ठिकाणी लावलेली आहे. केवळ अ, म, यांचेच कर्मचारी यांनी पुरा दिवस आज इकडे मज्जा मारलेली आहे. नागरिकांना कमी सहकार्य, स्वतःच जादा फिरले आणि शेवटी यामधलं पेट्रोल संपलेलं आहे आणि हे आता बंद अवस्थेत सध्या ही नगरपालिकेची शोपीस आता बंद झालेलं आहे. आता पेट्रोलसाठी कर्मचाऱ्यांची धावाधाव झाली आहे. केवळ ही बोट जी होती ती स्वतःच कर्मचारी दिवसभर बोटीत फिरत राहिले. या बोटीचा गणेश भक्तांना कोणत्याही प्रकारचा उपयोग झालेला नाही आहे. नगरपालिकेने ही बोट आणली, आता पेट्रोल संपलेलं आहे, पेट्रोलसाठी धावाधाव सुरू झालेली आहे. या बोटीचा काही उपयोग झाला नाही. तरी कराडचे मुख्याधिकारी यांनी याबाबतकडे तातडीने लक्ष द्यावे आणि हे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना खडसावून सांगितलं पाहिजे, एवढी माफक अपेक्षा सध्या गणेश भक्तातून व्यक्त केली जाते आहे.